रोजच्या धावपळीच्या जीवनातून एक दिवस तरी आराम करायचा आहे. मस्त लेकच्या जवळ सनसेट अनुभवायचा आहे. रात्री डीजे नाईट सोबत रोमॅन्टिक लाईव्ह म्युझिकचा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे. मित्रांसोबत किंवा फॅमिलीसोबत एक दिवस मस्त घालवायचा आहे. मग विचार करा, हे सगळं एकाच ठिकाणी अनुभवायला मिळालं तर? पुण्यापासून फक्त पन्नास किलोमीटर तर मुंबईपासून एकशे वीस किलोमीटरवर आहे सर्वांच्या आवडीचं Pawna Lake camping by Weekend Aflatoon Destination. या camping साईटला नक्की भेट द्या आणि या camping साईटची टूर आणि खरा अनुभव सांगणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, मी आलोय आज Pawna Lake camping by Weekend Aflatoon डेस्टिनेशनला. पुण्यापासून अगदीच तीस ते चाळीस किलोमीटरच्या डिस्टन्सवरती तुम्ही जर असं निसर्गाच्या सानिध्यात मस्त टाइम स्पेंड करायचा असेल, फॅमिली सोबत, फ्रेंड सोबत किंवा कपल फ्रेंडली असा जर स्टे शोधत असाल तर हा ऑप्शन आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मंडळी, पावना लेकला सर्वात मोठी कॅम्प साईटला आज मी भेट द्यायला आलोय. camping साईटला लागूनच पावना लेक असल्यामुळे येथे फुल बीच साईड camping अशी वाईब येते. या camping साईटचा चेक इन टाइम चार पी एम आहे. तुम्ही बरोबर चार पी एमला इथे या, थोडं फ्रेश होऊन मस्त सहाचा सनसेट एन्जॉय करा. हा भारी एक्सपिरियन्स पावना लेकवरच येतो. निळाशार पाणी, समोर सह्याद्री डोंगराची रांग, थंड सुटलेली हवा आणि सोबत लाईफ पार्टनर असल्यावर काय भारीच अनुभव.
वाह, मस्त. आम्ही असं नवरा बायको camping ला आलोय, पावना लेक camping ला. मस्त या camping च्या साईडलाच असं पाणी आहे, असं वाटतं की पूर्ण समुद्राच्या लाटा आहेत तिथे, बघू शकतो आपण. हा एक्सपिरियन्स खूप मस्त आहे इथं फिलिंग. आणि इथे आपलं बघतोय आपले हे कॉटेज आहेत आणि इकडे tent वगैरे स्टे आहेत. आता मी तुम्हाला या camping ची पूर्ण टूर देतो.
समोर मस्त पाण्याच्या लाटा आणि थंड वारा आणि आजचं वातावरण तर बघा काय भारी झालंय. इथे आल्यावर मन अगदी शांत होतं. भन्नाट नजाऱ्यांसोबत ही सर्वात मोठी camping बघायला मिळते. इथे स्टेसाठी भरपूर ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे.
मंडळी, जेव्हा आपण पवना लेक camping ला येतो तेव्हा आपल्याला चार वाजता चेक इन करावं लागतं आणि आल्यावरती आपल्याला स्नॅक्स आणि टी वगैरे आपल्याला होतो इथे. सो आज काय स्नॅक्स मध्ये दादा? मिसळ पाव. ओके, मिसळ पाव आहे आणि चहा आहे. मस्त की मिसळ पाव आणि चहावरती आपण ताव मारूयात.
आल्याल्या मस्तपैकी अशी झणझणीत मिसळ आणि चहा. कशी वाटली मिसळ?
छान.
कशी आहे टेस्ट? मस्त आहे.
मिसळ आणि चहा झाल्यावर camping साईटवर एक फेरफटका मारला. आता वातावरण तर अजूनच मस्त झालंय. जेव्हा मी ड्रोन फ्लाय केला तेव्हा मला कळालं पावना लेकवर हे camping साईट एक मोठं आयलँड सारखं वसलं आहे. एक सेपरेट आयलंड म्हटलं तरी चालेल.
मस्त आहे. आत्ताच असं ऊन पडलं होतं आणि आता मस्त असं ढगाळ वातावरण झालंय. मस्त थंड थंड हवा येते आणि इथे मस्त आपलं विकेंड सेलिब्रेशन करण्यासाठी, विकेंड एन्जॉय करण्यासाठी Pawna Lake Camping हा बेस्ट ऑप्शन आहे पुणेकरांसाठी, मुंबईकरांसाठी. मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं camping साईडवरचं वॉशरूम जर क्लीन आणि हायजीन असेल तर थोडं बरं वाटतं. आता इथलं वॉशरूम बघूयात किती क्लीन आहे. या साईडला आपण बघतोय इथे बाथ आहे, पूर्ण असं क्लीन आहे मस्त. आणि इकडे येते आता सध्या गेले कोणतरी. आता हे वॉशरूम दाखवतो तुम्हाला. येस, हे छोटे छोटे डिटेल्स आहेत पण ते सगळं दाखवलं तर आपल्याला थोडं बेस्ट वाटतं.
मागे तिकोना किल्ला, समोर तुंग किल्ला, मध्ये हा मोठा पावना लेक आणि लेक साईटला लागूनच ही camping साईट. याचा अनुभव घ्यायला एक दिवस तरी नक्की इथे या.
आज आम्ही Pawna Lake Camping by Weekend Aflatoon डेस्टिनेशनला आलोय. इथं वेदर आज खूप छान आहे आणि इथे आता क्राऊड यायला चालू झालाय आणि इथे खूप हॅपीनेस वाटतंय. आणि आता आपण पावना लेक कॅम्पिंगची नाईट लाईफ बघूया, चला.
आता सनसेट झाला आहे आणि कॅम्पवरचे सगळे लाईट चालू झाले आहेत. इथे लाईट decoration एवढं भारी असतं की पूर्ण कॅम्प साईट लाईटमध्ये उजळून जाते आणि रात्रीची एक वेगळीच भन्नाट वाईब तयार होते. प्रत्येक कॉटेजला लाईट असते. गार्डन एरियामध्ये वेगवेगळे decoration ला लाईट असल्याने इथे फॅमिली फ्रेंड्ससोबत फोटोज व्हिडिओज काढायला खूपच भारी वाटतं. फॅमिलीसोबत कॅरम, बॅडमिंटन तसंच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी गेम्स करू शकता. बॅकग्राऊंडला सॉफ्ट म्युझिक चालू असतं. गेम्स खेळत गप्पा मारत हा वेळ कसा जातो समजतच नाही. ही खरी मजा इथेच अनुभवायला मिळते.
चला, स्टार्टरमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतंय. पायनॅपल आहे इकडे, इकडे पनीर आहे आणि ही आहे बटाटा भजी.
Pawna लेकची आपण आता नाईट लाईफ बघतोय. सगळीकडे अशा मस्त lighting लावलेली आहे, त्याच्यामुळे या lighting मुळे पावना लेक अजूनच भारी दिसतो. आणि साईडला लेक असल्यामुळे मस्त त्याची थंड हवा आपल्याकडे येते आणि थंडीमध्ये तर खूप भारी वाटतं. इथला माहोलच पूर्ण चेंज होतो. आता आपण डीजे नाईट बघूयात, त्याच्यानंतर डिनर करूयात.
आपल्या या camping साईटवर व्हेज नॉनव्हेजमध्ये बार्बिक्यू स्टार्टर असतं. मस्त स्टार्टर खाऊन पुन्हा आम्ही गेम्स खेळून फोटोज व्हिडिओज काढायला गेलो. djmusic रात्री सात ते दहा पर्यंत असतं. डीजेवर डान्स करून आता आम्हाला भूक लागली होती. इथे दहाला डिनर टाइम असतो.
Move too fast, it drowns the truth with things that are not real. And I really want us to be real with love, love that lasts. In the past, I messed up, gave too much.
दहा वाजलेले आहेत आणि डिनरचा हा सेट लागलेला आहे टोटल. इथे आपण बघतोय आपल्याला व्हेजमध्ये आहे, अं, या साईडला पापड असेल, जिलेबी असेल, डाळ भात असेल, बटाट्याची भाजी. ही कशी भाजी दादा? ही पनीरची भाजी, चपाती. आणि या साईडला आहे नॉन व्हेज. इकडे बघतोय आपण चपाती, चिकन सुक्का, चिकन ग्रेव्ही आणि राईस. याच्यामध्ये असं हा सेटअप लागतो व्हेज आणि नॉन व्हेजमध्ये.
अस्सल घरगुती पद्धतीचं जेवण व्हेज नॉनव्हेजमध्ये तुम्हाला कॅम्प पॅकेजमध्येच इन्क्लूड असतं. इथे अनलिमिटेड जेवण आणि जेवणाची चव छान आहे. आता पोटभर जेवण झाल्यावर अकरा ते बारापर्यंत boenfire आणि livemusic इथे पाहायला मिळतं. माझं फेवरेट तर इथलं livemusic आहे. रात्री लाईव्ह म्युझिकमुळे मस्त माहोल तयार होतो. चला हा अनुभव घेऊयात.
ती रक्ताची ना मला नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. संभालना ओ मेरे संभलना हो गए. कहूँ ना कहूँ ये आंखें बोलती है ओ सनम ओ सनम.
ये दोस्ती.
मंडळी, सकाळची सुरुवात जशी होते तसं वातावरण शांत आल्हाददायक होतं. सकाळची सुरुवात समोर लेकचा भन्नाट व्ह्यू पाहूनच होते.
मंडळी गुड मॉर्निंग. पावना लेकची एक खासियत वेगळीच आहे सकाळी सकाळी. आता आपण संध्याकाळी बघितलं पूर्ण असं पार्टी मूडमध्ये असतात सगळेजण, डीजे नाईफ, livemusic, हा सगळा क्राऊड असतो संध्याकाळी. आणि सकाळी असं पूर्ण पीसफुल वातावरण होतं. आता मी सकाळी सकाळी उठून मस्त असं लेक साईडला बसलोय. समोर आपल्याला मोरगिरी, तुंग किल्ला, लोहगड, विसापूर, पाठीमागे तिकोना किल्ला, असे चार पाच किल्ले आपल्याला पाहायला मिळतात इथे. आणि या पाण्याच्या शेजारी एक वेगळीच वाईब येते सकाळी सकाळी मस्त.
सकाळी नऊ वाजता चहा पोहेचा नाश्ता मिळतो. इकडे काही जण कायाकिंग करत होते. लेकवर सकाळी कायाकिंग म्हणजे भारी एक्सपिरियन्स तर आहेच, पण आपला एक्सरसाइज देखील होतो. तुम्हाला ही कायाकिंग करायची असेल तर या ॲक्टिव्हिटीचे चार्जेस हे वेगळे, म्हणजेच पर पर्सन दीडशे रुपये असे असणार आहेत.
आपण इथे बघतो camping ला अशी एक मस्त फॅमिली आलेली आहे. काल आपण प- कालपासून बघतोय मस्त वगैरे गेम्स वगैरे खेळतात, तर त्यांच्याकडनं ना camping मध्ये रिव्ह्यू वगैरे जाणून घेऊयात. सर आणि मॅम, कसं वाटलं एक्झॅक्टली एक्सपिरियन्स कसा आला तुम्हाला camping मध्ये?
छान वाटलं.
खूप मस्त.
<laughs>
रोजच्या धावपळीच्या जगातून थोडस वेगळं, एक दिवसाचा
हम्म विरंगुळा मस्त आहे, छान आहे.
अच्छा अच्छा, ओके ओके.
रिलॅक्सेशन बस.
म्हणजे अ, तुमच्याकडे बघून असं अजून बाकीच्यांनी फॅमिली इन्स्पायर झाली पाहिजे की फिरायला आलं पाहिजे, टाइम स्पेंड केला पाहिजे, स्वतःला टाइम दिला पाहिजे लाईफमधनं.
हो हो हो.
आणि बाकी food वगैरे क्वालिटी कशी वाटली तुम्हाला, जेवणाचा आनंद कसा वाटला?
मस्त, एक नंबर, छान आहे.
ओके ओके, तुमच्या ह्या जेन्युन रिव्ह्यूसाठी thank you. Like Pawna Lake camping by Weekend Aflatoon डेस्टिनेशनला या कॅम्प साईडला आपल्याला चार ते पाच डिफरंट असे स्टेचे ऑप्शन्स बघायला मिळतात. फक्त tent च नाही, या साईडला tent बघतोय आपण, या साईडला बघतोय tringlecottage आणि अजून असे चार ते पाच डिफरंट ऑप्शन आहेत. आपण ते आता स्टेचे ऑप्शन्स बघूयात. मंडळी या साईडला आपण बघतोय साईडलाच पाणी, लेक व्ह्यू आहे आणि इथेच आपल्याला tent अवेलेबल होतील आणि पाठीमागे जवळच इथे tringlecottage आहेत. आता आपण tent बघूयात आतमध्ये जाऊन. हे साईडला असे पूर्ण tent लावलेले आहेत. येस, हा तो tent आहे. इथे दोन मेंबर म्हणजे दोन लोकांची कॅपॅसिटी प्रॉपर होते इथे. आणि इथे आपल्याला अ, खाली बेड असेल, पिलो असेल आणि ब्लँकेट्स वगैरे असतील, हे सगळं आपल्याला tent मध्ये अवेलेबल होतं. आता आपण दुसरा ऑप्शन बघतोय, अगदीच लेक साईडला आपल्याला tringlecottage बघायला मिळतोय. हा कॉटेज आहे आणि समोरच असं लेक आहे. इथे आपण ही एक छोटीशी अशी बाल्कनी सारखं केलंय. इथे वगैरे चेअर वगैरे टाकून आपण मस्त इकडे सनसेटचा व्ह्यू एन्जॉय करू शकतो. आता आपण आतमध्ये कॉटेज बघूयात. हा तो कॉटेज आहे आणि इथे पण दोन लोकांची कॅपॅसिटी प्रॉपर होते. आतमध्ये स्विच आहे, फॅन आहे आणि लाईट्स देखील आहे. चला, बाय the way, बायकोला अं, सकाळचं क्लायमेट भारी वाटलं की संध्याकाळचं नाईट लाईफ कशी होती?
नाईट लाईफ पण छान आहे, सकाळचं पण छान आहे, बट मला पीसफुल आवडतं, तर पण सकाळचं थोडं भारी वाटतंय.
हम्म, सकाळी एकदम असं शांत होऊन जातं आणि लेक साईड असल्यामुळे एकदम असं थंड हवा येते आणि मस्त पक्ष्यांचे आवाज आणि एकदम म्हणजे माहोलच एकदम चेंज होऊन जातो सकाळी सकाळी.
एकदम शांत.
या कॅम्पवरचा आहे तो तिसरा ऑप्शन जो की आहे व्हाईट tringlecottage. हा खूप बेस्ट ऑप्शन वाटला मला. आता आतमध्ये आपण या कॉटेजचं इंटेरियर बघूयात, चला. हा आहे तो कॉटेज, tringlecottage. हा एकदम बेस्ट वाटला मला, एकदम मस्त. आतमध्ये स्विच आहे, लाईट्स आहे, फॅन आहे प्रॉपर आणि दोन लोकांची कॅपॅसिटी प्रॉपर इथे. आणि स्पेशल म्हणजे कसं आहे माहिती का, जर कोणाचा बर्थडे वगैरे असेल तर तुम्ही इथं फक्त लाईट्स वगैरे थोडंसं सेटअप करून मस्त असं decoration करून तुम्ही इथे बर्थडे सेलिब्रेशन करू शकता. हा ऑप्शन त्यासाठी खूप मस्त आहे. camping वरचा हा चौथा ऑप्शन आहे बांबू पॉड. आता आपण बांबू पॉडचा आतमध्ये इंटेरियर बघूयात कसं वाटतंय. हे पण असं मस्त आहे. आपण आता ट्रायंगल बघितला होता, त्याच्यामध्ये पडदे वगैरे कर्टन्स होते आणि ह्याच्यामध्ये बॅम्बूचं सगळं बनवलंय. आतमध्ये स्विच आहे, लाईट्स आहेत आणि एक फॅन आहे. म्हणजे tent जर सोडला तर बाकी सगळ्या याच्यामध्ये आपल्याला लाईट्स, फॅन आणि स्विच वगैरे बघायला मिळतं. हा ऑप्शन सुद्धा मस्त आहे. म्हणजे जर तुम्हाला थोडंसं वेगळं काही फील घ्यायचं असेल तर ह्या कॉटेजमध्ये राहू शकता, बांबू कॉटेजमध्ये, बांबू पॉडमध्ये. camping मध्ये एक से बडकर एक ऑप्शन आहेत. आता पाचवा ऑप्शन बघतोय हा ग्लास चॅलेट. अगदी समोर बघितलं डायरेक्ट आपल्याला लेक व्ह्यू बघायला मिळतोय आणि आतमध्ये आपण आता याचं इंटेरियर बघूयात. हा बघतोय आपण आतमध्ये इंटेरियर. तुम्ही डायरेक्ट उभा राहू शकता. खाली असं मस्त बेड आहे, इथे असे दोन पिलो, ब्लँकेट्स, स्विच आणि फॅन. आणि हा जो ग्लास आहे ना, ग्लास मधनं व्ह्यू पण खूप छान दिसतोय. आता तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो. आता आपण camping मधला सहावा ऑप्शन बघतोय जे की आहे बुल कार्ट. या साईडला आपण बघतोय असे व्हील लावले, त्याच्यामुळे एक असा या स्टेला एकदम असा वेगळाच थीम तयार होते. आता आतमध्ये बघूयात आपण. समोर बघतोय असं मस्त विंडो आहे आणि ज्या बेसिक ज्या आपल्या नीड्स आहेत ते सगळ्या इथे पूर्ण होतात आणि खूप सुंदर आहे असा हा पण स्टे तुम्ही चॉईस करू शकता. tringlecottage मध्ये अजून एक ऑप्शन आपल्याला बघायला मिळतोय जो की असा हा मस्त tringlecottage आहे इथे. याचं देखील इंटेरियर खूप सुंदर आहे. आतमध्ये प्रत्येक अशी जी पाठीमागे दिसते ट्रायंगल, त्याला असे वेगवेगळे फ्रेम्स आपल्याला बघायला मिळतात आणि आतमध्ये सेम बेसिक नीड्स आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या अवेलेबल आहेत. आता आपण जे पण स्टेचे ऑप्शन बघितले ते प्रत्येक स्टेचे ऑप्शन जे आहेत त्याचे वेगवेगळे चार्जेस आहेत. जर इथून स्टार्टिंग जर बघितले बेसिक प्राइस जे आहे ते ट्रिपल नाईन पासून चालू होते आणि वेगवेगळ्या स्टेनुसार प्राइस वगैरे चेंज होत असतात. जर तुम्हाला प्राइस बद्दल किंवा इथल्या स्टे बद्दल जर अजून जाणून घ्यायचं असेल तर मी इथं स्क्रीनवरती नंबर देतो, या नंबरला कॉल करा आणि कॉल करून तुम्ही अजून डिटेल्स वगैरे मागवू शकता. हा एक फ्रेंड्सचा ग्रुप आलेला आहे, तर त्याला या camping बद्दल आपण रिव्ह्यू ऐकून घेऊ त्यांचे. तर कसा होता एक्सपिरियन्स तुमचा या कॅम्पबद्दल?
मेस्मरायझिंग, एकदम छान. आता बघू शकता जसं तुम्ही, सगळ्या कॅम्पच्या बाजूला एकदम जस्ट लेक साईडच आहे, तर खूपच फ्रेश आणि एकदम मस्त वातावरण वाटतं इथे आणि सगळेजण सोबत असल्यामुळे आणखीनच मस्त वाटतंय.
मजा आली, म्हणजे भारी व्ह्यू आहे तिकडे, सगळे फोर्ट्स वगैरे आहेत, सराउंडेड लेक आहे, lakesidecamping झालं. Live music was very great here yesterday आणि food पण खूप छान होता.
सही. ओके, आता हे जे दिसतंय आपल्याला, हे तिघ जण आहेत. आता मी त्यांच्याशी बोललो जरा, तर कॅमेरा बंद केला, मस्त बोलत होते. कॅमेरा चालू झाल्यावरती एकदम <laughs> शांत झालेत. बाकी असं काही नाही, खुलून एक्सपिरियन्स सांगा की तुमचा कसा होता, कसं वाटलं एक्झॅक्टली. आणि रोज तुम्ही जॉबला वगैरे जातो आपण, तर हा एक दिवस आपण टाइम स्पेंड करायला येतो असं ह्याच ठिकाणी फ्रेंडसोबत, तर हा एक्सपिरियन्स कसा वाटला तुम्हाला एक्झॅक्टली, कसं वाटतंय?
एक्सपिरियन्स छान आहे. थोडंफार जे नॉर्मल रुटीन राहतं आपलं, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं झालं तर चांगलं आहे.
चला, आपण आता camping मध्ये साईडला कायाकिंग सुद्धा ऑप्शन आहे, ऍक्टिव्हिटी. आता आपण कायाकिंगची ऍक्टिव्हिटी करूया इथे. मार व्यवस्थित मार, चप्पू चालव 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 चालव.
मग मी गोवामध्ये गेलो होतो.
शाबाश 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 बायको. अरे लेफ्टला लेफ्टला लेफ्टला, राईटला नाही जायचंय. व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. ट्रेनिंग द्यायला लागेल बायकोला कायाकिंग चालवायला. आता मंडळी, पावना लेक camping ला आता हा मस्त कायाकिंगची ऍक्टिव्हिटी आपण करू शकतो. कॅम्पच्या साईडलाच हे असं मस्त लेक आहे आणि याच्यामध्ये कायाकिंग आपली चालू आहे. खूप मजा येते, मस्त असं पाण्यात आलोय. मागं आपली कॅम्प साईड आहे आणि क्लायमेट पण खूप सुंदर आहे. आणि इकडे तुंग मस्त दिसतंय.
अरे माझं वर काय येत आहे, ये ना वर ये.
Pawna Lake camping by Weekend Aflatoon Destination. आपण ज्या camping मध्ये आलोय त्याचे हे ओनर आहेत मिलिंद सर. तर आपण त्यांच्यासोबत थोडंसं गप्पा मारूयात, या camping बद्दल अजून थोडंसं आपण जाणून घेऊयात. जे की आपले मेंबर येणार आहेत त्यांना अजून जास्त माहिती भेटेल camping बद्दल थोडीशी. लेक साईडला भरपूर camping आहे, तर यायचं एक्झॅक्टली लोकेशन कसं असेल या camping ला आपल्याला?
बरोबर. लोकेशन आपलं पवना लेकला यायचं असेल तुम्हाला आपल्या लोकेशनला, तर पुण्यावरून येणार असेल तुम्ही तर डायरेक्टली तुम्हाला तळेगाव किंवा कामशेतला ऑप्शन आहे.
हा,
ट्रेनने आले तर तिथून तुम्हाला लोकल ट्रान्सपोर्ट अवेलेबल आहे, किंवा अदरवाईज तुम्ही कारने आले तर डायरेक्टली तुम्हाला लोकेशन मिळून जातं, तुम्ही लोकेशन येऊ शकता.
अच्छा, ओके ओके ओके
आणि जर मुंबई वगैरे कुठून येणार असेल या साईडनी तर तुम्हाला लोणावळा स्टेशन आहे, तर लोणावळा स्टेशनवरून पण आपल्याला लोकल ट्रान्सपोर्ट अवेलेबल आहे.
हम्म ओके बरोबर. आणि सगळ्यात जास्त क्राऊड बघितला तर पुणे आणि मुंबईचाच असतो.
बरोबर.
बाकी एवढे सगळे आता आपण व्हिडिओमध्ये बघितले, एक सात ते आठ स्टेचे ऑप्शन आहेत जे की कुठे camping मध्ये आपल्याला एवढे बघायला भेटत, तेवढे या कॅम्प साईटला आपल्याला सात ते आठ ऑप्शन्स आपल्याला बघायला भेटतात. आणि बे तुम्हाला बेसिक जे सांगितलं स्टार्टिंग जे की ट्रिपल नाईन ट्रिपल नाईन पासून स्टार्टिंग होतं आणि वेगवेगळ्या कॉटेजचे वेगवेगळे चार्जेस आहेत. तर मिलिंद सरांचा स्क्रीनवरती मी नंबर देईल, तर त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि प्रत्येक स्टेचा वगैरे कसे कसे चार्जेस आहेत तुम्हाला आणि बाकीचे डिटेल्स तुम्हाला ते व्यवस्थित सांगतील. जर फॅमिली आले किंवा ग्रुप आले मोठे तर काही डिस्काउंट वगैरे ठेवलं आहे तुमच्याकडून?
हो, डिस्काउंट वगैरे नक्कीच कॉल करा, तुम्हाला डिस्काउंट वगैरे करून मिळेल.
अच्छा अच्छा, म्हणजे फॅमिली फ्रेंड्स आले, मोठा ग्रुप आले तुम्ही तर एक चांगला डिस्काउंट तुम्हाला भेटेल. नक्कीच कॉन्टॅक्ट करून तुम्ही या camping ला व्हिजिट करू शकता. आणि खरंच आम्ही पण एक्सपिरियन्स केला, आम्हाला खूप छान वाटलं, आनंद आला, मस्त वाटलं आणि पुन्हा सुद्धा आम्ही नक्कीच व्हिजिट करू याला. खूप खूप त्याच्याबद्दल धन्यवाद, thank you. Pawna lake camping ला जर तुम्हाला यायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला मी, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही या camping ला व्हिजिट करू शकता. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मस्त आपले ड्रोन शॉट कसे वाटले आणि या Pawna Lake camping तुम्हाला जर आवडलं असेल तर या व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. So good bye, take care, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लवकरच पुढच्या एका भन्नाट ब्लॉगमध्ये.